नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे डाळीचं सुक्कं पिठलं. त्याच्यासाठी मी डाळ भिजत घातली होती. दोन तीन तास चांगली डाळ मी भिजवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने भिजली बघा. तर आता ही मी मिक्सरला वाटून घेते आणि सोबत इथं मी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. मिरची जरा जास्त घेतली आहे, आम्हाला तिखट आवडतं म्हणून. तर आता मी सगळं तर वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते, थोडीशी हिंग, थोडंसं परतून घेते. आता हे मी लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे, त्याची पेस्ट टाकून घेते. दोन चमचे तेल टाकतानाच मी थोडंसं जास्त टाकलं आहे, कारण हे पिठल्याला तेल थोडंसं जास्तच लागतं. नेहमी दोन टाकते, ह्यावेळेस मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता मिरची चांगली आपली भाजली. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेते. आता हळद पण थोडीशी परतून घेते. आता इथं डाळ मी वाटून घेतलेली आहे, अशा पद्धतीने घेतली आहे, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आता ही मी ओतून घेते कढईमध्ये. अगदी दोनच चमचे पाणी वापरले, जास्त नाही. आता हे प्लेटमध्ये सुद्धा मी पुसून घेतले, बिलकुल पाणी घेतलेलं नाही. आता ह्याच्यात सगळं मिक्स करून घेते. हे पिठलं खूप छान लागतं. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता मिठामध्ये पण मिक्स करून घेऊ. छान प्रकारे असं मिक्स करून घेतलंय. सगळ्या बाजूने असं पसरून घेते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून याला वाफ आणते. हे बघा, बारीक गॅसवरती मी चांगलं भाजून दिलेलं आहे. दोन तीन वेळा मी परतून पण घेतलेलं आहे त्याला. सात ते आठ मिनटं झालेली आहेत. हे बघा, तुम्हाला तांबूस दिसत असेल, मी चांगलं भरपूर त्याला असं परतून घेतलेलं आहे.
पुन्हा एकदा झाकण झाकून पुन्हा एकदा याला वाफ आणते. आणि एक एक पाच मिनटं ठेवलं तर मी बघा असं खरपूस भाजलेलं आहे. हे बघा कलर कसा बदलला आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर पण मिक्स करून घेते. अशा प्रकारे तुम्हाला जरी भेटलं आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.